अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, कुटुंबाच्या संसाराच्या प्रगतीसाठी काही 10 तुम्हाला गुप्त असे जे स्वामी नियम आहेत, गुप्त अशा वास्तू टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा की जेणेकरून तुमच्याही घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, तुमचा संसार, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. तर कोणत्या आहेत त्या टिप्स हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. दर अमावस्येला तुम्हाला तुमच्या घरावरून दही भात ओवाळून टाकायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घराला लागलेली जी नजर आहे, करणीबाधा आहे, इडापिडा आहे, सतत आजारपण असेल घरामध्ये, सतत काही ना काही वादविवाद होत असतील ना, तर ते सर्व निघून जातं. त्यामुळे दर महिन्याच्या अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरी गोष्ट, दर पौर्णिमेला तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती म्हणजे घराचा जो मेन दरवाजा आहे त्याच्या उंबरठ्यावरती 5 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. यामुळे काय होतं तर कापूर ही एक आयुर्वेदिक गोष्ट आहे, ती आपण आपल्या प्रत्येक पूजेमध्ये वापरत असतो. त्यामुळे कापरातून जो निघणारा सुवास आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होत असते, लहरी तयार होत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती आपोआप बाहेर खेचली जाते आणि सकारात्मक लहरी, सकारात्मक शक्तीचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे दर पौर्णिमेला तुम्ही न चुकता आपल्या मेन दरवाजाच्या उंबरठ्यावरती 5 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. तुम्हाला जर तुमच्या घराची डीप क्लिनिंग करायची असेल, घरातली जळमटं काढायची असतील किंवा घराची खूप स्वच्छता तुम्हाला करायची असेल तर तुम्ही शनिवार हा दिवस निवडा. कारण शनिवारी जर तुम्ही घराची स्वच्छता केली, डीप क्लिनिंग केली, जाळ्या काढल्या, घरं स्वच्छ केली, घरं पुसली, तर यामुळे काय होत असतं तर आपल्या घरातील जी नकारात्मकता असते ती निघून जाते. आणि त्यासाठी शनिवार हा उपाय, शनिवारी तुम्ही तुमच्या घराचं डीप क्लिनिंग जे तुम्ही करता ते तुम्ही आवर्जून शनिवारच्या दिवशी करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी डीप क्लिनिंग किंवा जास्तीची सफाई करायची नसते, कारण गुरुवारच्या दिवशी जर आपण तसं केलं तर आपला गुरुग्रह खराब होत असतो. चौथी गोष्ट अशी आहे की तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरती 64 योगिनींचं जे यंत्र मिळतं ते तुम्हाला लावायचं आहे. तर ते का लावायचं आहे तर 64 योगिनी ह्या दत्त महाराजांच्या दासी आहेत. तुमच्या घरामध्ये जर नकारात्मक शक्ती ऑलरेडी घुसून बसल्या असतील ना, तर 64 योगिनींचं ते यंत्र लावल्यानंतर त्या नकारात्मक शक्ती आपोआप बाहेर निघून जातात आणि परत तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. घरामध्ये सदैव सकारात्मकता राहते, सुख शांती समृद्धी नांदते. त्यामुळे 64 योगिनी हे जे यंत्र आहे हे तुम्हाला जवळपास असणाऱ्या दिंडोरी प्रणित स्वामी केंद्रामध्ये भेटेल. तर हे जे आहे ते तुम्ही प्लॅस्टिकचंही वापरू शकता, तांब्याचंही वापरू शकता. तुम्ही तात्पुरतं प्लॅस्टिकचं लावलं तरी हरकत नाही, पण नंतर तुम्ही एखाद्या अष्टमीला तांब्याचं आणून ते नंतर तुम्ही तुमच्या दरवाजावरती लावायचं आहे. 64 योगिनींचं यंत्र फक्त लावायचं म्हणून लावू नका, तर ते लावासुद्धा आणि अष्टमीच्या दिवशी का होईना तुम्हाला त्या यंत्राची विधिवत पूजा करायची आहे. ते खाली घेण्याची गरज नाही, तिथेच तुम्ही त्या यंत्राला हळद, कुंकू, अक्षता वहा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. तर टिप्स अशी आहे की आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणते, हे तुम्ही तुमच्या पूर्वजांकडून, तुमच्या मोठ्या व्यक्तींकडून ऐकलं असेल. म्हणजे आपण घरामध्ये जेव्हा पण काही बोलतो तेव्हा ती वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही तुमच्या घरामध्ये टाळायचंच आहे, तुम्हाला 100% टाळायचं आहे. आपल्या घरामध्ये सतत सकारात्मक बोललं गेलं पाहिजे, कोणीही वाईट बोलायचं नाही आहे किंवा सतत आपण नाही का एखादी गोष्ट खूप खचलेल्या मनाने सतत बोलत असतो की माझं वाईटच होत आहे, माझ्या आयुष्यात हे नाहीच आहे, माझ्या आयुष्यात सुख नाहीच आहे, मला ही गोष्ट मिळणारच नाही, हे सतत आपल्याला बोलायचं नाही आहे. उलट या उलट जर तुम्ही असं बोलला की माझं आयुष्य खूप सुंदर आहे, मला ही गोष्ट मिळणारच, माझी ही एक्झाम पास होणारच, जेव्हा तुम्ही असं बोलता ना तेव्हा ती वास्तू तथास्तू बोलत असते, कारण तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती वास्तू तथास्तू बोलत असते. आणि जेव्हा तुम्ही सकारात्मक बोलता तेव्हा ती तथास्तू बोलते. मग या ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू सत्यात उतरायला लागतात आणि त्या गोष्टी पूर्ण होतात. त्यामुळे तुम्हाला सकारात्मकच बोलायचं आहे. तुम्ही जेव्हा चपाती करणार आहात तेव्हा सर्वात आधी जेव्हा तुम्ही तवा तापायला ठेवता तेव्हा त्या तव्यावरती तुम्हाला पाणी न शिंपडता थोडेसे दूध तुम्हाला थोडंसं त्याच्यावरती शिंपडायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जी पहिली चपाती करणार आहात ती पहिली चपाती मुक्या जनावरांसाठी तुम्हाला ठेवायची आहे. म्हणजे जसं की तुमच्या घरामध्ये कुत्रं असेल तर कुत्र्याला खाऊ घाला, गाई असेल तर गाईला द्या, किंवा काहीच नसेल तर तुम्ही पक्ष्यांना द्या. पण पहिली चपाती ही जनावरांसाठी, मुख्य जनावरांसाठीच तुम्हाला द्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, तुमचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुम्हाला तुमच्या घरातील जो तवा आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे की बाहेरून कुठलाही व्यक्ती आला तरी त्याला तो तवा सहजासहजी तरी दिसणार नाही, अशा पद्धतीने तो व्यवस्थित ठेवा. आपल्या घरातील जो तवा आहे तो कधीही उलटा, म्हणजे आपण पालथा घालून जो ठेवतो ना तसा कधीच ठेवायचा नाही, तर सरळ तवा तुम्हाला ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये मीठ, पैसे आणि झाडू या लक्ष्मीकारक ज्या गोष्टी आहेत या लक्ष्मीकारक गोष्टी कधीही संध्याकाळच्या वेळी कोणालाही द्यायच्या नाहीयेत. तसं तर मीठ ही गोष्ट कधीच कोणाला देऊ नये असं म्हटलं जातं, पण पैसे आणि झाडू ही या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला तात्पुरत्या का होईना लोकांना द्याव्या लागतात. तुम्ही द्या, पण ह्या संध्याकाळच्या वेळी देऊ नका. जर तुम्ही असं केलं तर लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते आणि आपल्याकडे येणारी जी लक्ष्मी आहे ती निघून जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी पैसे, लक्ष्मी म्हणजेच पैसे, झाडू आणि मीठ या गोष्टी कोणालाही द्यायच्या नाही. या गोष्टींचं नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या घराच्या बाहेर आपण जसं तुळशीचं रोप लावतो त्याच पद्धतीने आपल्याला एखाद्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या तिथे जागा असेल तर तिथे तुम्ही एक कोरफडीचं झाडसुद्धा लावायचं आहे. कोरफड लावल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती शोषून घेतली जाते आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये संचार करू शकत नाही. त्यामुळे जसं आपण आपल्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन ठेवतो, तुळस लावतो, तसं एक का होईना, छोटंसं रोप का होईना तुम्हाला कोरफड तुमच्या घराच्या बाहेर लावायची आहे. हळद ही आयुर्वेदिक आहे आणि हळदीचे आपल्याला किती महत्त्व आहे, हळदीचे किती आयुर्वेदिक असे उपयोग आपल्या आयुष्यामध्ये आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आपल्या देवपूजामध्ये सुद्धा हळद वापरली जाते. जर तुमचा गुरुग्रह खराब असेल, तुमच्या आयुष्यात खूप कामं विलंबित असतील किंवा काही चांगलं घडत नसेल तर तुम्हाला ही जी हळद आहे ती दान करायची आहे. हळद दान केल्यामुळे ही आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, आपली विलंबित कामे मार्गी लागतात, गुरुग्रह मजबूत होतो.
ही जी हळद आहे ती शक्यतो तुम्ही दर गुरुवारी का होईना किंवा एखाद्या गुरुवारी तुम्ही नक्की दान करा. आता कुठे दान करावी, तर एखादा गरजू व्यक्ती असेल तर त्याला तुम्ही हळद दान करू शकता किंवा मंदिरांमध्ये बघा भंडाऱ्याचा कार्यक्रम केला जातो तिथेसुद्धा तुम्ही आवर्जून हळद दान करा. यामुळे तुम्हाला स्वतःच त्याचे अनुभव घ्यायला मिळतील. तर अगदी छोट्या छोट्या वास्तू टिप्स होत्या, तर तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी या टिप्स नक्की फॉलो करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये याचे चमत्कार अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.